घेऊया तळ्यात. अरे सावकाश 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 सावकाश.
स्टीलच्या ताटात डझनभर केळी, टिंबटिंबांचा.
नाही नाही.
तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
श्री दत्त कृपा उत्कर्ष मंडळ व माता अनुसया महिला मंडळ बालगुडेवाडी इनामपांगारी यांच्या वतीनं आज दत्त जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला आणि या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवली त्याबद्दल सर्वप्रथम मंडळाचा आभार, धन्यवाद व्यक्त करतोय. लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. फक्त महिला मंडळासाठी आहे. जी काही वर्षभराची कसर आहे या स्टेजवरती येऊन पूर्ण करायची आहे. नवऱ्याकडून कुठला हट्ट पुरवायचा असेल तरी देखील या ठिकाणी येऊन तुम्ही मागणी करा. आज तुमचे भाऊजी, तुमचा दादा या ठिकाणी आहे. तुमचा हट्ट या ठिकाणी या स्टेजवरती आज पुरा केला जाईल. अगदी नवऱ्याकडून प्रपोज करून घ्यायचा असला तरी या स्टेजवरती आज आपण करून घेणार आहोत. सगळ्यांचे नवरे आले का जरा एकदा नजर टाका. लाजू नका, आज लाजायचं नाही. आज अगदी आनंदात आजचा कार्यक्रम आपण सुरू करतोय. home minister करत राहा.
नमस्कार, मी सौ दीक्षा दिनेश महाडिक. गोकुलासारखे घर सगळे कसे हौशी, गोकुलासारखे घर सगळे कसे हौशी, दिनेशरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
टाळ्या वाजवायच्या जोरदार. दिनेशराव इथे आलेत, कुठे आहेत?
नमस्कार, मी रागिणी राजेंद्र गुरव. चांदीच्या ताटामध्ये साखरेची वाटी, राजेंद्ररावांचे नाव घेते home minister त्या दिवशी.
पुढे या, पुढे या जरा, एवढे पाठी नको, पुढे या, या पुढे सगळे. असं थांबा थोडस, एक गाणं बोलून दाखवा आम्हाला छोटस. मग काय एखादा जोक किंवा काय गाणं बोला बोला, लाजू नका. आजचा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, लाजायचं ना. या इथे या, पुढे या. दुसरं काय तुम्हाला जुने आपल्या गणपतीतील गाणं एखादं वगैरे? काहीच नाही, लाजतायत. असू दे, पहिलं वर्ष आहे, पुढल्या वर्षी अजून जोरात आपण करू. पुढे या, पुढे पुढे घ्या. माईक जवळ पकडा जरा, सगळ्यांना ऐकायला जाऊ दे. ऐकायला आलं? वहिनींचा आवाज कमी येतोय, उत्साह दाखवा. जर तुम्ही उत्साह दाखवला तर इकडे देखील उत्साह येईल. आवाज आला वहिनींचा?
नाही नाही.
घ्या पुन्हा एकदा नाव.
मी ममता महेंद्र गावडे.
असू दे, घाबरू नका. त्या माईक द्या पुढे.
नमस्कार, मी अपेक्षा गणेश गावडे.
उकाय ना घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, गणेशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा छान. पुढे वहिनी या, पुढे या.
माझे नाव प्रांजल प्रमोद चांदिवडे. स्टीलच्या ताटात डझनभर केळी, स्टीलच्या ताटात डझनभर केळी, टिंबटिंबांचा.
नाही नाही, तुमच्या आऊंचं नाव घ्या, आऊंचं नाव घ्या. या पुन्हा एकदा घ्या, पुन्हा एकदा घ्या. घाबरू नका, घाबरू नका, अजिबात घाबरू नका, घाबरू नका. या, आपलीच माणसं सगळी. या पुढे अजून जवळ पकडा, जवळ पकडा.
माझे नाव प्रांजल प्रमोद चांदिवडे.
हा, स्टीलच्या ताटात काहीतरी होतं. नाही, घाबरू नका अजिबात, घाबरत नका.
नाही.
वहिनी म्हणतात आमच्या गावात आलात, मी कशाला घाबरेन. आज पाठ केला येता येता. नाही घ्या, तो घ्या, तो घेतला तरी चालेल. डझनभर केळीवाला होता. जर उखाणा नाही घेतला तर गाणं बोलावं लागेल. काय परवडते ते बघा. एखादं त्यांना सांगितलं तरी चालेल उखाणा.
स्टीलच्या ताटात डझनभर केळी, प्रमोद भारतांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
अरे वा, छान छान. या पुढच्या तुमचा पण नंबर येणार आहे.
रीना विजय चांदे.
उखाणा घ्या तो. नाही नाही, उखाणा मग गाणं बोलायला लागेल. नाही बोल, उखाणा घ्या एखादा, फक्त शंकराच्या पिंडीवर नको. नाही नाही, दुसरा. 500 रुपयाची पेनल्टी आपल्याकडे. नाही, एखादा उखाणा तुम्ही सांगितलं तरी चालेल. हो वहिनी या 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 या, नको, लवकर बाद, खेळातून लवकर बाद करण्यात येईल ना. उखाणा घ्या. लास्ट आहे. अहो कुठे गेले तुमचे?
नमस्कार, माझे नाव राजेश्री राजेश गावडे. चांदीच्या वाटी सोन्याची चैन, राजेशबांचं नाव घेते योगेशची बहीण.
अरे वा छान.
नमस्कार, माझे नाव दीपाली दिलीप चांदिवडे. चांदीची जोडवी, पतींची खून, बत्तींचा दिलीप हळकरांचं नाव घेते चांदिवडेंची सून.
Thank you, धन्यवाद. आज तर फक्त आणि फक्त स्टेजवरती चांदीच पाहायला मिळते, प्रत्येकाच्या उखाण्यात चांदी आहे. हा घ्या.
माझे नाव रसिका रुपेश गावडे.
रुपेश भाऊनी लगेच डोक्याला हात लावला नाही, तुमच्याकडे नाही येते, फक्त वहिनींनाच विचारणार.
गुलाबाचं फूल दिसायला ताजं, रुपेशरावांचे नाव घेते सौभाग्य माझं.
वहिनींचे ऍक्शन बघा, असा उखाणा घेत आहेत, परंतु एक नजर पटकन तिकडे मारली आहे. बरं, उखाणा आवडला रुपेश भाऊ? उखाणा आवडला?
माझं नाव सौ अंजली अरविंद गावडे. सत्यवानासाठी सावित्रीने केला यमाचा पिच्छा. जन्मोजन्मी अरविंदराव माझे पती राहो, हीच माझी इच्छा.
छान छान छान. बरं चला, पहिल्या खेळाकडे आपण जातोय. पहिला खेळ आहे तळ्यात आणि मळ्यात, हा पहिला खेळ असेल. तुमचे अहो कुठे आहेत? घरी आहेत. दम देऊन पाठवलं नाही? दम देऊन पाठवलंय नाही ना? मग हो हो हो, मग खेळ खेळावा लागेल आज. घेऊन आला असता तर उचललं नसती, पैठणी भेटली असती तर लगेच home minister. चला खेळ खेळूया. या सगळ्यांनी लाईन मध्ये या ठिकाणी. नाही, तुमच्यावरती आहे, प्रश्न अजून विचारायचे आहेत, मजा करायची आपल्याला. या या ठिकाणी या, तुम्ही वहिनी या, या सगळ्यांनी या, एका लाईन मध्ये असं उभे राहा. नाही पडत, तळ्यात मळ्यात थोडी जागा सोडा. सगळ्यांना दिसते ना ही जी आपण रस्सी आहे ना, रस्सी तळ्यात बोललो की रस्सीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात बोललो की रस्सीच्या पाठी उडी मारायची. युट्यूबला बघितलेलं दिसतंय, तयारी जोरदार आहे. तळ्यात हा शब्द बोललो की या रस्सीच्या पुढे उडी मारायची आणि मळ्यात बोललो की या रस्सीच्या पाठी उडी मारायची, परंतु असं चालायचं नाही, उडीच मारावी लागेल, चालायचं नाही अजिबात, उडीच मारावी लागेल. हा घेऊया, प्रॅक्टिस करूया, तर ट्रायल घेऊया पहिली. हा वहिनी तुम्ही पाठी नका जाऊ, पुढे या, पुढे या. काकी पळ, वहिनी पळ काढायला बघतायत, पुढे या. हा घेऊया, तिकडे जागा होते, घेऊया. तळ्यात हा उडी मार, असू दे असू दे, चालेल, तुम्हाला ज्या परीने जमेल त्या परीने आपण खेळ खेळू. मळ्यात. हा ओके, समजलंय सगळ्यांना? सुरुवात घेऊया. मळ्यात. बरं असू दे, पुन्हा एकदा एक चान्स देऊया. स्टार्ट. आता जो बाद होईल तो एलिमिनेट होईल. हा सुरुवात. तळ्यात. उशिरा उडी मारायची नाही, सगळ्यांनी एकदमच. मळ्यात, तळ्यात.
काय झालं वहिनी? या मळ्यात झालं. असू दे असू दे, वहिनीचं बरोबर लक्ष आहे. या बाद होत आहे तुम्ही. घेऊया तळ्यात. अरे सावकाश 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 सावकाश. असू दे, लागलं नाही ना, लागलं नाही ना, ठीक आहे, सावकाश. बरं, तुमच्यापैकी कुणाचं लव्ह मॅरेज की सगळ्यांचं ठरवून केलेलंच लग्न? अरे कोण एक नंबर आहेत आहेत. या या या, चला लव्ह स्टोरी ऐकूया. रुपेश भाऊच्या आमचे लव्ह स्टोरी ऐकूया. नाही लव्ह स्टोरी आहे तर ऐक, सांगायला काय हरकत. ठरवून म्हणजे मग काय आहे ते ऐकून घेऊया ना, मग आपण ठरवू, आपण आहोतच आज. घ्या. लव्ह स्टोरी सांगायला काय तुम्हाला? बरं मी प्रश्न विचारतो, लव्ह स्टोरी नका सांगू. बरं, प्रपोज कुणी कुणाला केला? पहिलं विचारलं कुणी कुणाला? तिकडे नका बघू, तिकडे नका बघू, समोर समोर. ऐकायची ना तुम्हाला लव्ह स्टोरी? ऐकूया. बरं, प्रपोज कुणी कुणाला केला पहिला? काकी, या काकींचं काय असेल तर मला सांगा गुपचूप येऊन. या काकी लई दुसऱ्यांना हे करतायत, सांग सांग सांग, पण स्वतः काय मागे मागे जाऊय तरीच बाजू घेतायत. हा चला, तुम्हाला माहित असेल मग प्रपोज कोणी कुणाला केलाय त्यांच्यात? नाही? ओके ओके ठीक आहे, सांगा कुणी कुणाला विचारलं पहिलं? लाजू नका, लाजू नका, सांगा.
त्यांनी विचारलं सांगा.
त्यांनी विचारलं. कुठे विचारलं ना तर जवळ या बाई, जवळ घ्या, जवळ. कुठे विचारलं? पहिली भेट कुठे झाली तुमची? लाजताय, सांगा. पण आता सगळं छान चाललंय. काय अपेक्षा आहे? कुठे फिरायला वगैरे जायचंय?
काहीच नाही अपेक्षा.
सगळं पूर्ण केलं.
हो.
तसे आमचे साथी आहेत रुपेश भाऊ, असले वहिनी थोड्या घाबरतात. खेळायला सुरुवात करूया परत. तळ्यात लक्ष आहे बरोबर सगळ्यांचं. सुरुवात मळ्यात, तळ्यात, तळ्यात. <laughs> चला या, धन्यवाद. या थोडे सरकून घ्या, इकडे वा, थोडे इकडे वा, थोडे इकडे घेऊया. मळ्यात. काय खेळताय परत? एक संधी हवे, घ्या पाठीवा. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. चला, मुद्दामून बाद झाले तिकडे, मुद्दामून विकेट गेली आहे. बरं, आज आपल्याकडे प्रथम क्रमांकाला काय पैठणी आहे की कसं काय? पैठणी आहे. ज्या बाद होत आहेत पैठणीतून नंबर कट होतोय, त्यामुळे मुद्दामून आउट होऊ नका. घेऊया सुरुवात. एकदा उडी मारा.
घ्या. तळ्यात हला, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता चपळ झाल्यात वहिनी. चला घ्या. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. छान छान छान. चला वहिनी बाजूला होतात या. आता थोडस मला जागा घ्यावी लागेल मध्येच. या वहिनी, तुमचं कसं अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज? नाही, घाबरतायत. खेळाकडे जाऊया लगेच. चला आता या बाजूच्या आउट करायचं की या बाजूच्या ना? दोघींकडे पण लक्ष देऊया आपण. घेऊया. मळ्यात तळ्यात. चला आउट झाला. ओके, सरकून घ्या, सरकून घ्या, इकडे इकडे सरकून घ्या. तिकडे वा जरा, तिकडे वा, वा तिकडे. घेऊया. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. छान छान. तळ्यात. चालू नका, चालू नका, चालला तर बाद, चालला तर बाद. मळ्यात तळ्यात. उशिरा उडी मारू नका. मळ्यात उशिरा उडी मारायची नाही या. उशिरा उड्या मारल्यावर बाद. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके, छान छान छान. तर या चौघी जणी आता हार मानत नाहीयेत. दुसरा गेम लगेच खेळूया. फुगे आहेत ना? 30 सेकंदामध्ये तुम्हाला मोठ्यात मोठा फुगा फुगवायचा आहे. थांबा जरा, थांबा. Okay, ready, 1 2 3. जोरात जोरात, पैठणीचा सवाल आहे, पैठणीचा सवाल आहे. जोरात. 6 5 4 3 2 1. Stop stop stop. वहिनी उकाणा घ्यायला लाजल्या, परंतु खेळात मात्र दमदार. चला या परीक्षक, या ठिकाणी 3 कॉम्पिटिटर आहेत. थांबा थांबा, बांधू नका, फुगे आपल्याला लागणार आहेत.
आणि या ठिकाणी हे दोन फुगे जे आहेत तर ते अतिशय सुरेखरित्या फुगवलेत. वहिनी, तुमचं नाव?
रीना विजय चांदिवडे.
हा, या वहिनी एक आपल्या फायनल फेरीसाठी क्वालिफाय होत आहेत. आणि तुमचं नाव?
ममता महेंद्र गावडे.
आणि या एक वहिनी फायनल साठी क्वालिफाय होत आहेत. अभिनंदन. आणि वहिनी, तुम्ही खेळ सुरेखरित्या खेळलात, परंतु थोडासा फुगा कमी फुगल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला आम्ही बाद करतोय. तुम्ही बसून घेतलं तरी चालेल. चला, मजा येते, मजा येते. महिला मंडळ जेवून आलात ना? जर आवाज वाढू दे, जोरात येऊ दे आवाज.
नेऊन द्यायची होती. हा पाईप बोर्ड तिकडे केला ना.
नाव सांगा आणि एक उखाणा घ्या.
माझे नाव प्राची प्रशांत चांदिवडे. चांदीच्या डबीत सोन्याची चैन, प्रशांत म्हात्रांचे नाव घेते संजयची बहीण.
टाळ्या वाजवा जोरात, टाळ्यांची कमतरता पडू नये.
किसने चांदिवडे.
बघताय, हसतायत गालातल्या गालात. उखाणा घ्या, उखाणा घ्या. अहो ते काय तिकडे बसलेत, या उखाणा घ्या, या या, लाजू नका. बरं, शंकराच्या पिंडीवरती तरी घ्या, या, पेनल्टी देत नाही, या घ्या एक उखाणा घ्या, नाहीतर भाजीत भाजी मेथीची ती तरी घ्या. ते आठवत आहे तोपर्यंत या, तुम्ही या, ते आठवत आहेत.
माझे नाव मनाली संदेश चांदिवडे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, संदेश रावांनी दिले मला सौभाग्याचे आहे.
बरं संदेश भाऊ, ऐकलत ना? मनातल्या मनात हसलेत. या पुढे.
नमस्कार, माझे नाव मानवी नितीन बारकुरे.
आता यांना शोधताय, दिसले तुम्हाला?
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, नितीनरावांचे नाव घेते home minister दिवशी.
नाही, शेवटला यमक जुळला नाही.
माझे नाव श्रावणी सुशील गोरिवले. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, सुशीलरावांचे नाव घेते, त्यांनी दिले सौभाग्याचे आहे.
Thank you, धन्यवाद. चला या या पुढे या. आपण गेम लगेच तुम्हाला समजा. पाठी पाठी नको, इकडे पुढे या, पुढे या, पुढे या. संदेश भाऊ लक्ष ठेवा. दीपेश भाऊ, आता खुर्चीत बसून हसू नका, पुढल्या वर्षी तयारीला लागा. पुन्हा एकदा home minister चा खेळ आला तर इथे आम्हाला वरती पाहिजेत वहिनी. हा चला खेळाकडे जाऊया. परंतु तत्पूर्वी मात्र एक छोटासा प्रश्न. माहित आहे ना? हॅलो.
लग्नानंतर जर भांडणं झाली तर पहिलं सॉरी कोण बोलतं तुम्हाला? किंवा तुमच्यात जर नवऱ्या बायकोच्यात भांडण झालं तर पहिला सॉरी कोण बोलतो? या मिस्टर कुठे आहेत? इथे जवळच आहेत. काय आहे ते आजच, उद्या काय मौका नाही आहे. भांडणं होतच नाही असं कसं? प्रत्येकाच्या घरात भांडणं होतात, आमच्या घरात पण होतात, पण शेवटी काय पप्पांनाच कुठेतरी माघार घ्यावी लागते आणि सॉरी बोलून टाकावं लागतं. तुमच्या घरात तिकडे बघू नका, ते काय नाही, आज आपल्याला संधी आहे. बरं, तुमच्या मिस्टरांना इथे घेऊया बाजूला, तुमच्या सोबत त्यांना उखाणा घ्यायला लावूया का सांगा. बरं, भांडणं होतात घरी, कशावरून होतात? मुलांवरून होतात. मग मुलांना धपाटा पडतो की मिस्टरांना? मग सॉरी तुम्ही बोलता की मिस्टर बोलतात? ओके ठीक आहे, पुढे द्या. यमक जुळाला नव्हता उखाण्याचा. खरं खरं सांगा, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? हा, माईक जवळ घ्या, माईक इकडे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. हा, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
Love marriage.
ऐकायला आलं नाही? बोला ना जोरात. तिकडे एवढे कॅमेरे लागले त्यांना तरी ऐकायला जाऊ दे. हा, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
Love marriage.
बरं, लग्नाच्या आधी घरच्यांना न सांगता पहिल्यांदा कुठे भेटलात? तिकडे बघा, ते बघा, सांगा. नाही भेटलात? मग लव्ह मॅरेज कसं काय? कुठे भेटलात पहिल्यांदा? बरं, लग्नाच्या आधी काही गिफ्ट वगैरे दिलं मिस्टरांनी? लाजू नका, सांगा, ही सगळी आपलीच मंडळी आहे, बिंदास. उद्या तो कोण तुम्हाला काही बोलणार नाहीये. बरं, लव्ह मॅरेज पहिला विचारलं कोणी तुम्हाला? म्हणजे तुम्ही त्यांना विचारलं की त्यांनी तुम्हाला विचारलं? जोरात बोला. माझा आवाज किती, तुमचा आवाज किती?
त्यांनी.
काय विचारलं? काय विचारलं सांगा. काय विचारलं? लग्न करशील काय? बरं, काय विचारलं भाऊजी सांगा. बरं, होकार लगेच दिलात की जवळ का नाही?
नाही.
मग कधी दिलात होकार? कधी दिला ते तरी सांगा. 10 प्रश्न विचारले, 2 प्रश्नाची उत्तरं दिलेत फक्त. होकार लगेच दिला की वेळ लागला थोडासा?
वेळ लागला.
कसला एवढा विचार केला तो कसला? सांगा, घाबरू नका. लगेच आपला कार्यक्रम आटपायचा, याच्यानंतर लगेच आपला पालखी मिरवणुकीचा सोहळा आहे, त्यासाठी देखील आपल्याला जायचंय. थोडंसं स्पीडअप करा, लाजू नका.
सांगा बरं. चला बरं, आता कसं आहे, सगळं ठीक? काय अजून इच्छा आहे कुठे फिरायला जायचंय? आजच संधी आहे, उद्या संधी मिळणार नाही. ओके ठीक आहे, चला त्या पुढे. आपलं कसं काकी बहिणी आधीच लाजतायत. या फक्त एकच प्रश्न आहे, एकच प्रश्न. प्रश्न विचारू तर द्या. घरी भांडणं झाली की कोण कुणाला सॉरी बोलतं? मरू दे भाऊजी, तुम्ही काय घेतलंय, खेळ खेळा आणि एकदा बसवा आम्हाला खाली. चला पुढे देऊया. घ्या माईक. Love marriage. बरं घाबरू नका, चला त्यांच्याकडे द्या. वहिनी तुमच्या काय इच्छा आहे? काय इच्छा पुरी करायची असेल, फिरायला जायचं असेल कुठे, आताच सांगा. स्वभावात बदल,
स्वभाव बदल करायला पाहिजे थोडा तरी.
काय काय कसा आता कसा स्वभाव आहे, आता कसा स्वभाव आहे?
आता म्हणजे चिडचिड भरपूर करतात ते छोट्या छोट्या गोष्टीवर.
चिडचिड करतात, दम द्यायचा ना चिडचिड. आणि तुमचा स्वभाव शांत आहे,
ते चिडल्यावर आपण पण थोडं हेच होतं, कारण
मग नंतर सॉरी कोण कुणाला बोलत?
सॉरी तेच बोलतच नाही, मी स्वतःहूनच हे करते, कारण
अरे बापरे, उद्यापासून त्यांना सॉरी बोलायला लावा पहिलं.
आई वडील नसल्यामुळे, कारण तेच आहेत ना शेवटपर्यंत.
असं बरोबर, होय होय होय. चला खेळाकडे जाऊया. या ठिकाणी आपण पुढचा खेळ खेळतोय. तुम्हाला प्रत्येकीला 5-5 संधी दिली जातील. या ठिकाणी आपल्याकडे चेंडू आहेत, ते चेंडू या बादलीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. जितके जास्त चेंडू या बादलीमध्ये अडकतील त्या वहिनी पुढच्या फेरीसाठी क्वालिफाय होतील. डायरेक्ट डायरेक्ट ट्रायल आहे काका. 5 संधी आहेत तुम्हाला, 5 संधी आहेत. थांबा थांबा थांबा, सिरियसली खेळा. पैठणीचा विषय बाकी मरू दे, पैठणीसाठी सिरियस खेळा. हा घ्या, पहिली संधी, दुसरी संधी. जरा जोर लावा, जरा जोर लावा, थोडस बाकी आहे. किती झालं? एक आहे ना? नाही, ती पहिली ट्रायल होती, असं लक्ष द्या. बाद होत आहेत. या पुढच्या वेळी या, जरा थोडं फास्ट घ्या. आणि या ठिकाणी सुरेख पहिला चेंडू बादलीमध्ये अडकलाय. टाळ्या वाजवा जोरात. 2 संध्या झाल्या, 2 मध्ये 1, 3 मध्ये 2. आणि या ठिकाणी 5 संध्या होत्या आणि 5 संध्यामध्ये 4 चेंडू बादलीमध्ये अडकले. या पुढच्या वेळी या.
एक संधी बाद, दोन संध्या झाल्यात. चार संध्या झाल्या, पाच संध्या झाल्या, एकही गुण नाहीये. या पुढच्या वहिनी, वहिनी तुम्ही बसा. थोडं पाठवून टाका, थोडं पाठवून, थोडं पाठवून वा, थोडं पाठवून. दोन संध्या झाल्या, तिसरी संधी, एक चेंडू बादलीमध्ये अडकलाय. चार संध्या झाल्यात. हे मला प्रश्नांची उत्तरं दिलीत नाही ना म्हणून असं. चला पुढच्या वेळी या, वहिनी बसा. Thank you. दोन संध्या झाल्या, डायरेक्ट पलीकडे. आणि या ठिकाणी पाच संध्या दिल्या गेल्या होत्या आणि पाच संध्यामध्ये चार चेंडू बादलीमध्ये अडकले. नाव कसं? सौ मनाली संदेश चांदिवडे या फायनलसाठी क्वालिफाय होत आहेत. धन्यवाद.